नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. NMMS आणि Scholarship 2024-25 साठी विषय गणित, उपघटक आहे एकचल समीकरणे. यामध्ये आज आपण एकचल समीकरणांची उकल काढणे यावरील काही महत्त्वाची उदाहरणे आणि त्यांच्या ट्रिक्स आपण पाहणार आहोत. एकचल समीकरणे म्हणजे काय ते आपण बघूया. ज्या समीकरणामध्ये एकच चल वापरले जाते त्या समीकरणांना एकचल समीकरणे म्हणतात. उदाहरणार्थ x अधिक 4 बरोबर 9, 5p अधिक 3 बरोबर 23, 3m वजा 2 बरोबर 16. या तिन्ही समीकरणामध्ये एकच चल वापरलेला आहे आणि या तिन्ही समीकरणामध्ये x, p, m ही चले वापरली असून ती समीकरणात एकाच बाजूला वापरलेली चले आहेत. X, P, M ही समीकरणाच्या एकाच बाजूला असलेली चले आहेत. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूंना चले असलेली समीकरणे कोणती आहेत बघूया आपण. 5 कंसात ए वजा 3 बरोबर 3 कंसात ए अधिक 2, म्हणजे ए हे चल समीकरणाच्या डाव्या आणि उजव्या अशा दोन्ही बाजूंना वापरलेला आहे. दुसरं उदाहरण आपण बघूया. 3 कंसात y अधिक 8 बरोबर 10 कंसात y वजा 4 अधिक 8, म्हणजे y हे चल समीकरणामध्ये दोन्ही बाजूला वापरलेलं आहे. समीकरणाची उकल. समीकरणात दिलेल्या चलासाठी जी किंमत ठेवल्यामुळे समीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात त्या किमतीला त्या समीकरणाची उकल म्हणतात. समीकरणाच्या दोन्ही बाजूवर समान क्रिया केली तर मिळणारे समीकरण सत्य असते, जे समीकरणाचे समाधान होते. समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये समान संख्या मिळवणे, समीकरणाच्या दोन्ही बाजूतून समान संख्या वजा करणे, समीकरणाच्या दोन्ही बाजूंना समान संख्येने गुणणे, समीकरणाच्या दोन्ही बाजूंना शून्येतर समान संख्येने भागणे. म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूवर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया जर केल्या तर समीकरणाच्या किमतीत बदल होत नाही. बघूया आपण उदाहरण. प्रश्न आहे, खालील समीकरणे सोडवा. पहिलं उदाहरण आहे 17p वजा 2 बरोबर 49. एकच चल वापरलेला आहे, एकाच बाजूला चल असणार हे समीकरण आहे. 17p वजा 2 बरोबर 49. हे वजा 2 घालवण्यासाठी आपल्याला 2 मिळवावं लागेल, म्हणजे दोन्ही बाजू 2 मिळवून 17p वजा 2 अधिक 2 बरोबर 49 अधिक 2, म्हणजे 2 ही संख्या समीकरणाच्या दोन्ही बाजूमध्ये मिळवली. वजा 2 अधिक 2 कॅन्सल होईल, 0 राहील, म्हणजे राहिलं 17p. 49 अधिक 2 बरोबर 51, म्हणून 17p बरोबर 51. हे 17 पी ला गुणिले आहे म्हणून दोन्ही बाजूला 17ने भागावे लागेल. दोन्ही बाजूला 17ने भागून 17 पी छेद 17 बरोबर 51 छेद 17, 17ला 17 कॅन्सल होईल, पी राहील फक्त. 17ने भागल्यानंतर 17 त्रिक 51, म्हणून पी बरोबर 3 आली किंमत आली आणि 3 ही समीकरणाची उकल आहे. आता ही किंमत जर समीकरणामध्ये ठेवली तर समीकरणाच्या दोन्ही बाजू समान होतात. उजवी बाजू आपल्याला 49 दिलेली आहे, डावी बाजू बघू किती येते, 3 किंमत ठेवल्यानंतर 17 गुणिले 3 51 वजा 2 बरोबर 49, म्हणजे दोन्ही बाजू समान होतात, म्हणून पी बरोबर 3 ही या समीकरणाची उकल आहे. दुसरं उदाहरण आपण बघूया. 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4, दोन्ही बाजूला चल असलेले हे समीकरण आहे. समीकरण आपण आहे असं लिहिलेलं आहे, 3x अधिक 12 बरोबर 2x वजा 4. तर एका बाजूला 3x आहे, दुसऱ्या बाजूला 2x आहे, म्हणजे 2x आपल्याला घालवावं लागेल. मग काय करायचं, समीकरणाच्या दोन्ही बाजूतून 2x वजा करून, 2x वजा केलं तर काय मिळेल, 3x अधिक 12 वजा 2x बरोबर 2x वजा 4 वजा 2x. 2x हे दोन्ही बाजूतून वजा केलेलं आहे. 3x वजा 2x म्हणजे x राहील, म्हणजे x अधिक 12, आणि इथं 2x वजा 2x 0 म्हणजे वजा 4 राहील फक्त, म्हणून x अधिक 12 बरोबर वजा 4. आता हे अधिक 12 घालवायचं असेल तर दोन्ही बाजूतून 12 वजा करावं लागेल, म्हणजेच x अधिक 12 वजा 12 बरोबर वजा 4 वजा 12. अधिक 12 आणि वजा 12 कॅन्सल होईल, x राहील, वजा 4 आणि वजा 12 वजा 16 होईल, म्हणून x बरोबर वजा 16 ही समीकरणाची उकल आहे. तिसरं उदाहरण आपण बघूया. 5 कंसात x वजा 3 बरोबर 3 कंसात x अधिक 2. आता 5 ने कंसातील पदांना गुणायचं आहे. 5 गुणिले x 5x वजा 5 गुणिले 3 15, म्हणजे 5x वजा 15 बरोबर 3 न गुणल्यानंतर 3x अधिक 6. आता इथं 5x आहे, इथं 3x आहे, म्हणजे दोन्ही बाजूतून 3x वजा करून, दोन्ही बाजूतून 3x वजा केल्यानंतर काय मिळेल, 5x वजा 15 वजा 3x बरोबर 3x अधिक 6 वजा 3x. हे 5x वजा 3x 2x राहील आणि 3x ला 3x cancel होईल, अधिक 6 राहील, म्हणजे 2x वजा 15 बरोबर 6. आता हे वजा 15 घालवायचं असेल तर दोन्ही बाजूमध्ये 15 मिळवून बघूया आपण. 2x वजा 15 अधिक 15 बरोबर 6 अधिक 15. हे 15ला 15 कॅन्सल होईल, वजा 15 अधिक 15 0, 6 अधिक 15 21, म्हणून 2x बरोबर 21. दोन्ही बाजूला 2 न भागायचं, कारण हे 2 घालवावं लागणार आहे आपल्याला. म्हणजेच काय मिळेल आपल्याला? 2x छेद 2 बरोबर 21 छेद 2, 2ला 2 कॅन्सल होईल, x बरोबर 21 छेद 2, कारण पूर्ण भाग जात नाही, अपूर्णांकामध्ये आहे, म्हणून 21 छेद 2 ही या समीकरणाची उकल आहे. त्यानंतर शाब्दिक उदाहरणे बघूया आपण. आता शाब्दिक उदाहरणामध्ये दिलेल्या शाब्दिक माहितीचे बैजिक राशीत रूपांतर करावे लागते आणि त्याचं समीकरण तयार करून ते समीकरण आपल्याला एकचल समीकरण पद्धतीने सोडवावे लागते. आता माझे वय x वर्षे आहे यावरून आपल्याला शाब्दिक माहितीचं गणिती रूपांतर कसं करता येईल ते आपण बघूया. वडिलांचे वय माझ्या वयापेक्षा 30 वर्षे जास्त आहे. माझे वय x वर्षे आहे आणि वडिलांचे वय माझ्या वयापेक्षा 30 वर्षे जास्त आहे, म्हणून वडिलांचे वय x अधिक 30 मिळेल. x अधिक 30 हे समीकरण मिळाले, एक चल असणार समीकरण. आईचे वय माझ्या वयाच्या तिपटीपेक्षा 2 वर्षे जास्त आहे, म्हणजे माझे वय x माझ्या वयाच्या तिपटीपेक्षा म्हणजे माझ्या वयाची तिप्पट 3x होईल, त्याच्यापेक्षा 2 वर्षे जास्त आहे म्हणजे 3x अधिक 2, आईचे वय 3x अधिक 2 होईल. बहिणीचे वय माझ्या वयापेक्षा 3 वर्षांनी कमी आहे, म्हणून बहिणीचे वय x वजा 3 होईल. मित्राचे वय माझ्या वयाच्या दुपटीपेक्षा 12 वर्षांनी कमी आहे, म्हणून मित्राचे वय 2x वजा 12 होईल. आजोबांचे वय माझ्या वयाच्या चौपटीपेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे, म्हणून आजोबांचे वय बरोबर 4x अधिक 10. असे आपल्याला शाब्दिक माहितीचं बैजिक राशीमध्ये रूपांतर करावे लागते आणि ते रूपांतर करता आलं की मग एकचल पद्धतीने आपल्याला ही समीकरणं सोडवता येतात. बघूया उदाहरणे आपण, शाब्दिक उदाहरणे. पहिलं उदाहरण आहे, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे. 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर 4/9 म्हणजे 4:9 होईल, तर मुलाचे वय किती? ऑप्शन्स आहेत 12 वर्षे, 13 वर्षे, 14 वर्षे, 15 वर्षे.
मुलाचे आजचे वय एक्स समजू. मग आईचे आजचे वय किती येणार आहे? तर मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, म्हणून आईचे वय एक्स अधिक 25 वर्षे. त्यानंतर 8 वर्षानंतरचे वय बघूया. मुलाचे 8 वर्षानंतरचे वय एक्स अधिक 8 होईल आणि आईचे 8 वर्षानंतरचे वय एक्स अधिक 25 अधिक 8 बरोबर एक्स अधिक 33 वर्षे होईल. आता दिलेल्या अटीनुसार त्यांच्या वयांचं गुणोत्तर दिलेलं आहे. 8 वर्षांतरचं वयांचं गुणोत्तर, जे 8 वर्षांतरचे वय एक्स अधिक 8 एक्स अधिक 33, त्यांचं गुणोत्तर काय येईल? 8 वर्षांतरच्या वयांचे गुणोत्तर एक्स अधिक 8 छेद एक्स अधिक 33 बरोबर 4/9. तिरकस गुणाकार करूया. तिरकस गुणाकार केल्यानंतर 9 कंसात एक्स अधिक 8 बरोबर 4 कंसात एक्स अधिक 33. 9 न गुणल्यानंतर 9 एक्स अधिक 72 आणि 4 न गुणल्यानंतर 4 एक्स अधिक 132 होईल. आता दोन्ही बाजूतून 4 एक्स घालवूया आपण, म्हणजे 9 एक्स मधनं 4 एक्स गेले, किती राहणार आहे बघूया. म्हणजे हे 4 एक्स आपण डाव्या बाजूला आणलं की वजा होणार आहे, हे अधिक 72 उजवीकडे गेले की वजा 72 होणार आहे, म्हणजे 5 एक्स बरोबर 60 मिळेल. 9 एक्स वजा 4 एक्स 5 एक्स राहील, 132 वजा 72 बरोबर 60 येईल. आता 5 न भागायचं आहे, 5 एक्सला 5 न भागलं तर एक्स होईल, म्हणजे हे 5 उजवीकडे गेल्यानंतर भागिले होईल, म्हणजे 5 न 60 ला भागल्यानंतर 12 येईल. म्हणून एक्स बरोबर 12. एक्स काय आहे तर मुलाचे आजचे वय आहे, म्हणून मुलाचे वय बरोबर 12 वर्षे आहे. ऑप्शन नंबर 1. दुसरं उदाहरण, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा 12 ने मोठा आहे, त्याच्या अंशातून 2 वजा करून व छेदात 7 मिळून तयार झालेला अपूर्णांक 1/2शी सममूल्य होतो, तर तो अपूर्णांक कोणता? ऑप्शन्स आहेत 13/25, 17/27, 23/35, 35/23. अपूर्णांकाचा अंश एक्स समजू आणि छेद 12 ने मोठा आहे, म्हणजे अपूर्णांकाचा छेद बरोबर एक्स अधिक 12. आता दिलेल्या अटीनुसार, दिलेली अट काय आहे, अंशातून 2 वजा केली आणि छेदामध्ये 7 मिळवले तर तयार होणारा अपूर्णांक 1/2शी सममूल्य होतो. म्हणजे एक्स वजा 2 छेद एक्स अधिक 12 अधिक 7 बरोबर 1/2.
12 अधिक 7 19 होईल, म्हणजे एक्स वजा 2 छेद एक्स अधिक 19 बरोबर 1 छेद 2. तिरकस गुणाकार करूया. 2 कंसात एक्स वजा 2 बरोबर 1 कंसात एक्स अधिक 19. कंसातील पदाशी गुणल्यानंतर आपल्याला मिळेल 2x वजा 4 बरोबर 1 गुणल्यानंतर आहे तसं राहणार आहे एक्स अधिक 19. एक्स आपण डावीकडे नेऊया, वजा 4 उजवीकडे नेऊया, म्हणजे 2x वजा एक्स बरोबर 19 अधिक 4. 2x वजा एक्स एक्स राहील, 19 अधिक 4 23, म्हणून एक्स बरोबर 23. म्हणजे अपूर्णांकाचा अंश एक्स आहे, म्हणजे अंश एक्स बरोबर 23 आलं. छेद काय आहे, एक्स अधिक 12 आहे, म्हणजे 23 अधिक 12 बरोबर 35 झाला. म्हणून तो अपूर्णांक बरोबर 23 छेद 35 असेल, ऑप्शन नंबर 3. पुढील प्रश्न क्रमांक 3. पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते, तर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात किती जस्त असेल? ऑप्शन्स आहेत 235 ग्रॅम, 245 ग्रॅम, 253 ग्रॅम, 455 ग्रॅम. अगदी सोप्या पद्धतीने आपण बघूया. संमिश्र, या संमिश्रामध्ये असणाऱ्या तांबे आणि जस्ताचं प्रमाण आणि त्यांचं वजन या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. संमिश्र पितळ हे संमिश्र आहे. पितळ या संमिश्रामध्ये तांबे आणि जस्त यांचं प्रमाण 13:7 आहे, म्हणजे तांबे 13 असेल तर जस्त 7 आहे. पितळ या संमिश्राचे वजन 700 ग्रॅम वजनामध्ये किती तांबे आणि किती जस्त आहे ते आपल्याला काढायचे आहे. तर पितळ या संमिश्राचे वजन दिलेले आहे म्हणून गुणोत्तराचं सुद्धा बेरीज करायची. 13 अधिक 7 20 असेल, म्हणजे 20 ग्रॅम. 20च्या 35 पट 700 आहे, म्हणून पितळ या संमिश्रामध्ये असणारे तांबे आणि जस्त गुणोत्तराच्या 35 पट असेल, म्हणजे 7ची 35 पट, 7 गुणिले 35 बरोबर 245 ग्रॅम आणि 13ची 35 पट, 13 गुणिले 35 बरोबर 455 ग्रॅम असेल. म्हणजेच 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात 245 ग्रॅम जस्त असेल, ऑप्शन नंबर 2.
पुढील उदाहरण क्रमांक 4. तीन क्रमागत नैसर्गिक संख्यापैकी सर्वात लहान संख्येची 5 पट सर्वात मोठ्या संख्येच्या 4 पटीपेक्षा 9 ने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? ऑप्शन्स आहेत 17 18 19, 16 17 18, 18 19 20, 15 16 17. तीन क्रमागत नैसर्गिक संख्या x, x अधिक 1, x अधिक 2 समजू. यातली सर्वात लहान संख्या x आहे आणि सर्वात मोठी संख्या x अधिक 2 आहे. दिलेल्या अटीनुसार सर्वात लहान संख्येची 5 पट म्हणजे 5x बरोबर सर्वात मोठ्या संख्येच्या 4 पटीपेक्षा 9 अधिक आहे, जे 4 कंसात x अधिक 2 कंस पूर्ण अधिक 9. आता हे समीकरण सोडवायचं आहे. एकदा समीकरण आपल्याला तयार करता आलं की मग ते समीकरण सोडवणे सोपे जाते. 4 न कंसातील पदांना गुणूया, म्हणून 5x बरोबर 4x अधिक 8 अधिक 9, 8 अधिक 9 17 होईल. हे 4x आपण डाव्या बाजूला आणलं की वजा होईल, म्हणजे 5x वजा 4x बरोबर 17. 5x मधून 4x गेल्यानंतर x राहील, म्हणून x बरोबर 17. x म्हणजे सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. त्याच्या पुढील क्रमाने येणारी नैसर्गिक संख्या x अधिक 1 आहे, म्हणून x अधिक 1 बरोबर 17 अधिक 1 18 होईल आणि x अधिक 2 बरोबर 17 अधिक 2 1 19 होईल. म्हणून त्या तीन क्रमागत नैसर्गिक संख्या 17 18 19 आहेत. ऑप्शन नंबर 1. पुढील उदाहरण क्रमांक 5. राजूने एक सायकल 8% नफ्याने अमितला विकली. अमितने 54 रुपये खर्च करून ती दुरुस्त करून घेतली. ती सायकल त्याने निखिलला 1134 रुपयाने विकली. तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही. तर राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? ऑप्शन्स आहेत 980 रुपये, 1020 रुपये, 1050 रुपये, 1000 रुपये. अमितने 54 रुपये खर्च करून सायकल निखिलला 1134 रुपयांना विकली. या व्यवहारामध्ये त्याला नफा किंवा तोटा झाला नाही. म्हणून अमितची सायकल खरेदी किंमत बरोबर 1134 वजा 54, त्यांनी खर्च केलेला आहे 54, म्हणजे 1080 रुपये किमतीला अमितने ती सायकल खरेदी केलेली होती. म्हणजेच राजूनी ते सायकल अमितला 1080 रुपयाला विकलेली होती.
राजूने सायकल 8% नफ्याने अमितला 1080 रुपयांना विकली. म्हणजे विक्री किंमत आणि खरेदी किंमत बघूया आपण. 8% नफ्याने सायकल विकलेली आहे, म्हणजे सायकलची विक्री किंमत 108 रुपये, त्याला खरेदी किंमत 100 असेल, कारण 8% नफ्याने विकलेली आहे, म्हणजे 100 रुपये खरेदी असेल तर 108 रुपये विक्री असते. आता विक्री किंमत सायकलची दिलेली आहे 1080 रुपये. 1080 रुपये विक्री किंमत असेल तर खरेदी किंमत एक्स मानूया. आता तिरकस गुणाकार करूया आपण, म्हणून 1080 गुणिले 100, 108 गुणिले एक्स, म्हणजेच एक्स बरोबर 1080 गुणिले 100 छेद 108. 108 एके 108, 108 न 1080ला जर भागले तर 1080ला 10चा भाग लागेल, 108 एके 108 आणि 0 आहे तसंच, म्हणजे 10 गुणिले 100 बरोबर 1000 रुपये. म्हणजे सायकल राजूने 1000 रुपयाला खरेदी केलेली होती. ऑप्शन नंबर 4. अशा तऱ्हेनं आज आपण एकचल समीकरणे यावरील काही उदाहरणे आणि त्यांच्या ट्रिक्स आपण पाहिल्या. एकचल समीकरणे म्हणजे काय, एकचल समीकरणांची उकल कशी काढली जाते, एकचल समीकरणांची उकल म्हणजे काय, त्याचप्रमाणे शाब्दिक उदाहरणे सोडवताना शाब्दिक माहितीचं गणिती रूपांतर म्हणजे बैचिक राशीमध्ये रूपांतर कसे केले जाते आणि अशा प्रकारची उदाहरणे कशी सोडवली जातात यावरील काही महत्त्वाची उदाहरणे आणि त्यांच्या ट्रिक्स आज आपण पाहिल्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि हे चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर MAT SUCCESS हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयांचा अभ्यास सखोल प्रमाणात उपलब्ध होईल. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.